शाहूवाडी तालुक्यातील सरूड इथं समतावादी सांस्कृतिक चळवळ आणि राजर्षी शाहू सार्वजनिक वाचनालयाच्या वतीनं पहिलं संविधान विचार साहित्य संमेलन पार पडलं. या संमेलनाचं उद्घाटन श्रमिक मुक्ती दलाचे नेते डॉक्टर भारत पाटणकर यांच्या हस्ते झालं. सुप्रसिद्ध लेखक डॉक्टर आनंद पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या साहित्य संमेलनात जिल्ह्यातील नामवंत लेखक आणि कवी सहभागी झाले होते. शाहूवाडी तालुक्यातील सरूड इथं संविधान विचार साहित्य संमेलन पार पडलं. सकाळच्या सत्रात सरूड गावातून ग्रंथदिंडी काढण्यात आली. या दिंडीमध्ये गावातील नागरिक, महिला, शाळा कॉलेजमधील विद्यार्थी, जिल्ह्यातील नवोदित लेखक, कवी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. त्यानंतर ज्येष्ठ लेखक डॉक्टर आनंद पाटील आणि डॉक्टर भारत पाटणकर यांच्या उपस्थितीत संमेलनाला सुरुवात झाली. माजी आमदार बाबासाहेब पाटील सरुडकर यांना संविधान जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. मराठी साहित्य समृद्ध बनवण्यासाठी ग्रामीण भागातील साहित्य संमेलनं पूरक ठरतील. दर्जेदार मराठी साहित्याची परंपरा पुढं नेण्यासाठी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून साहित्य वाचन चळवळ रुजवण्याची गरज आहे, असं मत सुप्रसिद्ध लेखक डॉक्टर अनंत पाटील यांनी व्यक्त केलं. यावेळी प्रमुख उपस्थित म्हणून माजी आमदार सत्यजित पाटील, डॉक्टर भारत पाटणकर, भाई भारत पाटील, प्राध्यापक प्रकाश नाईक, सुरेश मोहटकर, राजाराम मगदूम, चंद्रकांत रेडेकर, रमाकांत घोलप उपस्थित होते. या साहित्य संमेलनात कथाकथन, काव्यवाचन, एकांकिका प्रयोग, परिसंवाद असे उपक्रम पार पडले. राज्यभरातील नामवंत कवी आणि लेखकांनी या साहित्य संमेलनाला उपस्थिती लावली होती.